दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत नेरळ बाजारपेठेत भगवे वस्त्र नेसून आलेला साधू चक्क चोर निघाला. त्यानं बाजारपेठेत एका दुकानात मोबाईलची हातोहात चोरी केली. मोबाईल चोरी करून हा भोंदू बाबा पळून जाण्यात यशस्वी ठरलाय. नेरळ मोहसिन मार्केट येथे दक्षिणा मागण्याच्या हेतूनं हा साधू दुकानात आला. दुकानात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्याचा काउंटरवर ठेवलेला मोबाईल त्यानं डाव साधत चोरून नेला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. मुख्य बाजारपेठेतील मोहसिन मार्केट येथील दुसऱ्या मजल्यावर ही चोरी झाली. दुकानात दक्षिणा मागण्यासाठी भगवे वस्त्र नेसून आलेल्या भोंदूबाबाने दुकानात कोणीच दिसत नसल्याचे पाहून काउंटरवर असलेला मोबाईल फोन सावकाश उचलून हा साधू फरार झाला. दुकानात काम करणाऱ्या महिलेला मोबाईल फोन गायब झाल्याचं लक्षात आल्यानंतर सीसीटीव्हीची तपासणी करण्यात आली. त्यावेळी हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. नेरळ रेल्वे स्थानकाला लागूनच ही बाजारपेठ असल्यानं हा साधू ट्रेन पकडून पसार झाल्याचं सांगण्यात येत आहे. नेरळ शहरात चोरीसाठी येणाऱ्या भोरट्या चोरांनी नवनवीन प्रयोग वापरून चोरी करण्यास सुरुवात करून सर्वसामान्य नागरिकाला लुटण्यासाठी घातलेला हा थैमान नेरळ पोलीस कसे रोखणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.